प्रॉब्लेम्स कोणाला नसतात मित्रांनो? आपल्या सगळ्यांना छोटे मोठे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. पण आज मी तुम्हाला असे टेक्निक सांगणार आहे की जे वापरून तुम्ही तुमच्या आयुष्यातले आणि बिझनेसमधले प्रॉब्लेम्स पूर्णपणे संपवू शकता. एकदा काय झालं की वॉशिंग्टनमधील एक मॉन्युमेंट म्हणजे स्मारकाची एक बिल्डिंग सारखी खराब व्हायची. मग ते का बरं व्हायचं? तर त्यांनी हे शोधलं तेव्हा त्या लक्षात आलं की बिल्डिंग साफ करायला हार्ड केमिकल्स वापरले जातात. जेव्हा त्यांना विचारलं गेलं की एवढी हार्ड केमिकल्स का बरं तुम्ही वापरता, तर त्यांनी सांगितलं कबुतरांच्या विष्ठेच्या त्रासामुळे त्यांना असं करावं लागतं. मग तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात कबूतर काय येतात याचं जेव्हा त्यांनी कारण शोधलं तेव्हा त्यांना असं समजलं की ते खूप कोळी अर्थात स्पायडर्स असतात, त्यांना खायला कबूतर येतात. मग कोळी का असतात याचा शोध लावला तर लक्षात आलं की डासांना खायला ते कोळी येतात, कारण संध्याकाळी ते खूप डास येतात. मग डास का येतात हे जेव्हा शोधायचा प्रयत्न केला तेव्हा एक अजब उत्तर त्यांना मिळालं. संध्याकाळी मॉन्युमेंट बिल्डिंगसाठी केलेली जी लाइटिंग असते ती बिल्डिंगवर फोकस्ड होती आणि त्या बाकी सगळे अंधार व्हायचा आणि त्यामुळेच त्या लाइटिंगच्या मुळे खूप डास तिकडे आकर्षित होतात. जेव्हा त्यांनी लाइटिंग बदललं, त्याची वेळ बदलली, तेव्हा प्रॉब्लेम गायब झाला. हे एक फाईव्ह I technique आहे की ज्यात एखाद्या समस्येवर सारखे प्रश्न विचारले जातात. अनेक वेळा आपण आपल्या प्रश्नांवर तात्पुरता उपाय शोधतो, पण कोणत्याही समस्या मुळाशी जाऊन ती समस्या सोडवली तर ती कायमस्वरूपी नष्ट करता येते.